मित्रांनो, आई ही आईच असते, मग ती प्राण्यांची असो की माणसांची, आपल्या बाळासाठी ती प्राणही देऊ शकते. या संदर्भात आपण अशा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याही डोळ्यात आपसूक पाणी येईल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एका हरणीने आपल्या बाळाला वाचवण्यासाठी रस्त्यावरील गाड्यांना थांबवल्याचं दिसत आहे. गाडीतील व्यक्तीने हरणीला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, पण हरिणी जागेवरच थांबून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असल्याचं व्यक्तीच्या लक्षात आलं. माझ्या बाळाला वाचवा अशी तिची आर्त हाक गाडीतील एका व्यक्तीला ऐकू आली आणि हरणीने गाडीतील व्यक्तीला आपल्या पिल्लाकडे नेलं. हरणीचं पिल्लू एका जाळीमध्ये अडकलं होतं, त्याला बाहेर निघता येत नव्हतं. हा व्यक्ती गेला आणि त्याने या पिल्लाला बाहेर काढलं. तेव्हा हरिणी निशब्द झाली. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून एका आईचं समाधान काय असतं हे आपल्याला दिसेल. हरणीचं पिल्लूही या व्यक्तीकडे केविलवाण्या नजरेने पाहत होता. चार पाय टेकून जमिनीवर बसून या पिल्लाने सदर व्यक्तीचे आभार मानले आहेत. हा भावनिक व्हिडिओ पाहून प्रत्येक आईला आपल्या पिल्लाबाबत किती काळजी असते याचं दर्शन होईल आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.